त्या परिसरामध्ये गेला की एका शेतकऱ्याच्या इथं मामाची बकरी असायची. त्यावेळेला मामाशी त्या शेतकरी मामाशी गप्पा मारायचा, वयानं सारखं होती. आणि मामाला सांगायचा, ए देवऋषा, अरे तू एवढा मोठा परपंच वाढवला आणि मग तू गेल्यावर कोण सांभाळायचं रे? ही लोक खाऊन टाकतील की रे ह्याला. त्यावेळेला देव म्हणायचा, ए म्हाताऱ्या, अरे ही संन्यासी संन्यासाची संपत्ती हाय, ही कोणाला बी पचत नसती. या संन्यासाची संपत्ती संन्यासालाच पचणार हाय, तू त्याची काय बी काळजी करू नकस. पण एक गोष्ट ध्यानात ठेव, त्या बाळू धनगराच्या दरबारातला सुतळीचा तुकडा जरी ज्यांनी नेला नव, तो तुकडा त्याच्याकडून वसूल करल. अरे तो हिथं नाही भेटला नव, तिथं स्वर्गात येईल त्याच्याकडून वसूल करल, नरकात येईल त्याच्या हाडाकडून वसूल करल, पण बाळू धनगर वसूलच करल. अरे माझ्या तलाव आला नव, याच्यामध्ये बसतय नव, तेवढं किती बी घ्या र, एक वेळ खा, दोन वेळ खावा, तीन वेळ खा, मी काय बी म्हणणार नाही, पण पाठीवरती टाकू नका आणि खिशात घालून नेऊ नका. सा एखाद्याने नेलं नव त्याला घुस होऊन त्याच्या परपंचाला लागून मी वसूल केल्या बिगर राहणार नाही. त्या.